एक नंबर तासातले या पटपट या गाड्या खालनं सुटतायत. गाड्या एक नंबर तासाला अकरा ते वीस, दहा बाहेर की अकरा ते वीस, सात मिनिटाचा टायमिंग आपल्याला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक दहा सुटला या मैदानातला आणि दहा मध्ये पाच गाड्या पळतायत. इकडं एक नंबरवरती गाडी पळते पंधरेकरांची गाडी, तीन नंबरवरती गाडी परेवाडीकरांची गाडी, तिकडं पाच नंबरवरती गाडी पळते फलटणकरांची गाडी. अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय. येऊ द्या चला अकरा ते वीस मैदानात येऊ द्या. अकरा ते वीस, अकरा ते वीसच्या गाड्या मैदानात येऊ द्या. गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक परत एकदा बघा. हा गाडी क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी माऊली रणदेवे शिंदेनगर मयूर खलाटे फलटण या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि बैल सोडून येणार, बाहेर न चालत यायचंय. छोट्या ड्रायव्हर माळेगावकर स्टेज बस यायचंय. बोंगा वाजला, सात मिनिटाचं टायमिंग चालू झालं. बरोबर काट्या काटा सात मिनिटं झाले की भोंगा वाजवला जाणार आणि ते पुढलं स्वाल वर घेतलं जाणार.